नमस्कार मित्रांनो. मित्र हो, ही गोष्ट बऱ्याच वर्षापूर्वीची आहे. हिवाळ्याचे दिवस होते. त्यावेळेस आम्ही चार मित्र कॉलेजमध्ये शिकत होतो. मी, राहुल, नितीन व उमेश. आता खानदेश म्हटलं म्हणजे हिवाळ्यात भरताचे वांगे खूप येतात. तिकडे भरीत पार्टी जोरदार सुरू असतात, घरोघर भरीत. आम्ही चार मित्रांनी पण भरीत पार्टी करण्याचे ठरवले. उमेशचे शेत मला शेत काय उमेशच्या शेत म्हणण्यापेक्षा मळाच होता. त्या मळ्यात टमाटे, मिरची, भरीत वांगे, बराच असं भाजीपाला होता. मग आम्ही ठरवलं, चला उमेशच्या शेतातच भरीत पार्टी करूया. आणि ते सुद्धा रात्री. संध्याकाळच्या वेळेला आम्ही गेलो उमेशच्या शेतात. ताजे ताजे वांगे तोडली, मिरच्या तोडल्या, टमाटे होते, टमाटे तोडले. आणि विहिरीच्या बाजूसच एक कुळाचे घर होते, एक लहानशी झोपडी, स्वयंपाकाची भांडी होती. आम्ही फक्त तेल, मसाला, साहित्य फक्त स्वयंपाकाचे घेऊन गेलो. बस ताजी ताजी वांगी तोडली, मिरच्या तोडल्या आणि बाहेरच शेकोटीवरती वांगे मिरच्या भाजल्या. विटांची चूल होती, त्यावर मग आम्ही काय केलं, कढी वगैरे ठेवली, पापड्या बनवल्या, गरमागरम भजी पण बनवली. तिचे नऊ वाजून गेले, आम्हाला कळलंच नाही. बाहेर एक मंद लाईट होता, बाहेर मंद लाईटाचा प्रकाश पसरलेला होता. त्या कुळ्याच्या झोपडीतसुद्धा लाईट होता. सर्व स्वयंपाक झाल्यावर आम्ही विचार केला, चला थोडंसं शेतात इकडे तिकडे फिरू. अंधार रात्र, तरी आम्ही बांधावरून भटकंती केली. भीती वाटत होती. रातकिडे, बेडकांचे आवाज, सदृश शांत वातावरण, भयान जंगल. नितीन म्हणाला, हे बघा, आपण तळण करायला नको होतो, कारण काय ती नुसती भरीत पार्टी भाकरी केल्या असत्या तरी चाललं असतं. आम्ही म्हणालो, हे बघा, ही सर्व अंधश्रद्धा आहे. आम्ही तिघं मित्रांनी त्याचे काही ऐकलं नाही. जाऊ द्या, आता तळण होऊन गेलं, भजी होऊन गेली, चला आता खाऊया. मग आम्ही जेवण करायला बसलो. बाहेर मोकळ्या मैदानात विहिरीच्या बाजूला मस्तपैकी सतरंजी पट्टी टाकली, जेवण वगैरे सुरू केलं.
भरीत इतकं छान आणि टेस्ट टेस्टी बनलं होतं. भरीत खूपच मस्त बनवलं होतं. नितीन या भजी करण्यात, पापडी करण्यात पटत होतं. त्यांनी सर्वांनी अगदी व्यवस्थित स्वयंपाक केला होता. बस आम्ही भरीत, पापडी, भजे आम्ही जेवणावर तुटूनच पडलो. गप्पा इतक्या रंगल्या होत्या की किती वेळ गेला समजलेच नाही. रात्रीचे दहा अकरा वाजले असेल. भरीत भरपूर उरले. अरे बापरे, भरीत, भजे, पापडी, अरे आपण किती स्वयंपाक करून टाकला आणि इतकं खाऊनसुद्धा उरलेलं आहे. स उमेश म्हणाला, अरे आता जर कोणी दोन चार लोक बी आले तरी कमी पडणार नाही, इतकं आपण स्वयंपाक केलेला आहे. चला जाऊ द्या. त्या कठड्यावरती कोणीतरी दोन आकृत्या अंधारात बसलेल्या दिसल्या. अरे हे कोण? ते विहिरीच्या काठावर बसलेले होते आणि आमचं आणि त्यांचं अंतर फक्त शंभर फुटापेक्षा जास्त नव्हतं. परंतु अशा ठिकाणी ते बसले होते की लाईटाची उजेड त्यांच्या चेहऱ्यावर पडत नव्हता. पांढरे सफेद कपडे, टोपी होती त्यांच्या दोघांच्या डोक्यावर टोपी होती. तिथं अंधार होता. अंधारात ते का बसले आहेत? दोन आकृत्या होत्या. आवाज दिला, कोण आहे, इकडे या. आमचे भरपेट जेवण झाले होते. थंड हवा, थंड थंडी वाढली होती. हिवाळ्याचे दिवस, खूप थंडी वाढली होती. बाजूला आम्ही शेकोटी पेटवली होती. त्या शेकू भरताच्या वांग्यासाठी जी शेकोटी त्याच्यावरच आम्ही अंग शेकत बसलो. मग उमेशने हाक मारली, अरे या, कोण आहे, या, तुम्हाला जेवण करायचं आहे का? तुम्ही तुम्ही पण जेवण करून घ्या. बापरे, त्याने असं म्हणताच त्या दोन आकृत्या पुढे आल्या. मला वाटलं, आम्हाला असं वाटलं खरंच भुकेलेले आहेत ते, भरताच्या वासाने ते आले असतील. उमेश म्हणाला, भाऊ तुम्ही कोण? मी आपणाला कधीच पाहिले नाही. मी ते दोघं काहीच बोलले नाही. ते असे उभे होते अंधारात की लाईटाचे उजेड त्याच्या चेहऱ्यावर पडत नव्हता. लाईटाकडे पाठ करून ते उभे होते. जाऊ द्या. साधारणतः त्यांचं वय साधारणतः पन्नास साठ वर्षाचे सहज असेल. उमेश परत म्हणाला, अहो काका तुम्ही कोण? तुम्हाला कधी पाहिलं नाही आम्ही. तर ते काहीच बोलले नाही. मग आम्ही म्हणा, जाऊ द्या बा, तुम्हाला जेवण करायचं आहे का, चला बसा. असं म्हणताच ते दोघं पुढे आले. राहुल, मी त्यांना जेवणाचे ताट करून दिलेत. ते दोघं खाली असे बसले की अजूनही त्यांच्या चेहऱ्यावरती उजेड नव्हता. लाईटाकडे पाठ करून ते बसले. आम्ही बराबर त्यांना वाढत गेलो. बस त्यांनी जेवण सुरू करून दिलं. मात्र एक शब्दही ते बोलत नव्हते. उमेशही विचार उमेशही विचारात पडला, अहो हे कोण आहेत? मी तर शेताच्या आजूबाजूला यांना कधी पाहिलंच नाही. जाऊ द्या, कोणी असो, जेवणाच्या वेळेस आलेच, त्यांना पोटभर जेवण करू द्या. बस आम्ही त्यांना भरपूर वाढलं. मग ते त्यांचे जेवण ते जेवणावर इतकं तुटून पडले की फार दिवसाचे उपाशी असतील. आम्ही सांगितलं, बघा तुम्हाला हे लागलं तर तुमच्या हाताने घेऊन घ्या. बस आम्ही बाजूला गेलो आणि गप्पा मारत मारत थोडंसं लांब चाललं गेलो.
जाऊ दे, ते जेवण करत असतील, करू दे त्यांना. आणि त्यांना आम्ही सांगूनच दिलं होतं की तुमच्या हाताने घ्या आणि भरपेट खा, झालं. ते दोघं लोक एकमेकाशी अजिबात काही बोलत नव्हते, पण दोघं जेवणावर अगदी एकदम तुटूनच पडले होते. त्याने स्वतःच्या हाताने ते भरीत पापड्या सर्व घ्यायला लागले आणि जेवण त्यांचे चालू होतं. मग थोडा वेळ आम्ही गप्पा मारला, थंडी वाजते बा, शेकोटी वगैरे अंग वगैरे तर शेकलं होतं, पण चला मध्ये काहीतरी आवासावर करू म्हणून आम्ही झोपडीमध्ये गेलो. काही सामान वगैरेचा आवासावर केला, बाहेर पडलेलं होतं ते काही सामानमध्ये नेलं. दोघांचं जेवण चालूच होतं. आणि मध्ये आम्ही चारी बसलो की हे कोण असतील. उमेशही विचार पडला की खरंच कोण असतील, असू द्या कोणी का असे ना, भरपूर जेवण करतायत ना, जेवण करू द्या त्यांना, झालं. आम्ही बाहेर आलो, बाहेर आलो बघतो एक व्यक्ती आला पुन्हा अंधाऱ्यातून आणि तो पण तिथं बसला. मला आम्हाला असं वाटलं की अजूनही भरपूर शिल्लक आहे, एक काय अजून दोन चार आले तरी ते मस्त जेवण करू शकतो. बस त्याने बी जेवण सुरू करून दिलं. पण त्या तिघांचं आपसात भांडण सुरू होऊन गेलं. ते कोणत्या भाषेत बोलत होते काहीच समजत नव्हतं. बापरे, कोण आहे ते आणि अशी कोणती भाषा बोलतायत? आम्ही विचारात पडलो. बस त्यांच्या जोरात भांडण सुरू झालं. पण अंधाऱ्यात मंद उजेडात त्यांचे आता समोरसुद्धा चेहरे आले तरी दिसत नव्हतं. आम्ही घाबरलो आणि त्यांना सांगितलं, अहो तुम्ही कोण आणि असं काय भांडताय आपसात, कोणती भाषा बोलताय? ते काहीच बोलले नाही. आमचा आवाज ऐकताच ते गप्प बसले आणि आमचं मी पण घाबरलो होतो. आणि मंद उजेडात त्यांचे चेहरा दिसत नाही, काही नाही, सर्वीकडे रातकिड्यांचा आवाज, सर्वीकडे अंधार, अगदी शांत वातावरण. साडे अकरा बारा तर सहज झाले असतील. आता आम्ही विचारच करत होतो तेवढ्यात होते ते आमच्या दिशेने यायला लागलेत. आम्हाला वाटलं चला बा आपल्याला आबा आभार वगैरे मानतील, पण काय पुढे आलेत. लाईटीचे उजेड त्यांच्या चेहऱ्यावर पडला आणि आम्ही घाबरलोच आणि त्याच्याकडे बघतच होतो, कारण फार भयानक चेहरे दिसत होते. ओ बापरे, हे कोण आहेत? आम्ही त्या क्षणी समजलो की अरे बापरे, हे माणसं नाहीत, कोणतरी भूत आहेत. ओ बापरे. आणि त्यांनी दात विस्कटले. मंद उजेडातसुद्धा त्यांचे लाल भडक जीभ आणि सुडे दिसले. ओ बापरे, हे कोण आहे ते? आम्ही घाबरून मागे सरकलो. राहुल तर एकदम किंचाळलाच. आम्हाला थरकाप झाला. सर्व आम्ही चारीच्या चारी उठून दूर पळालो. ते आमच्याकडे पुढे पुढे येऊ लागले आणि भयान चेहरे, हातवारे करून ते आम्हाला पकडण्याचा प्रयत्न करतील की काय. अरे बापरे, हा कोण कुठे आहेत? आणि असे खतरनाक, सर्वांचे पांढरे सफेद कपडे, डोक्यावर टोपे आणि चेहरे मात्र भयानक. ओ बापरे. आम्ही चारींनी एकमेकांच्या हात धरला. अरे हे काहीतरी भूत असतील, भूत. नितीन बोलला की न मी तर म्हणत होतो ना आधी की बा वडे भजे पापड्या तळण करू नका, हे नक्कीच भूत आहेत, पळा पळा. आता आम्हाला थरकाप सुटला, पळावं का काय करा. तरी उमेशने धीट करून धीटाने विचारला, हो तुम्ही कोण आणि आम्हाला असं काय घाबरवत आहेत? ते परत भेसूर हसलेत आणि पुढे यायला लागले. आम्हाला पकडतील का का असं वाटायला लागला. बस पुढे येताच त्याने उमेशच्या हातच धरला ना, धरून जोरात ओढला.
तेवढ्यात नितीनने एक लाकूड उचललं आणि फाट दिवशी त्यांना मारलं, पण हवेतच्या हवेत लाकूड पडलं, पण काही असो उमेश सुटला. बस इतके घाबरलो आम्ही, लगेच पुढे पळालो, चारीच्या चारी पळालो. आता घाई गर्दीमध्ये आमचे मोबाईलसुद्धा ते झोपडीतच राहिलेत. काय करणार हो तुम्ही कोण, कशाला आमचा आमचं नाव घेताय, आम्ही तुम्हाला उलट जेवण करायला दिलं तु तरी तुम्ही आम्हाला मारायला आलेत. ते असले मध्येच बोलले, हा हमको हम तुमको नहीं छोडेंगे, बस असं म्हणून ते पुढे आला. अरे कोण आहे तुम्ही? ते काही ऐकायचे नाही. आम्ही तसंच पुढे पळालो. अंधारात, आता अंधार होता सर्व शेतात, अंधाराच्या भागात आम्ही येऊन गेलो. पाऊल वाट जिथं सापडेल तिथून पळायचं बा. तर आम्ही थांबलो, घाबरून मागे पाहिली तर ते परत आमच्या जवळ आलेले. हो बापरे, हे का असं कसं काय, हे कोण आहेत तुम्ही, कोण आहेत? ते बोलायलाच तयार नव्हते, फक्त एवढंच म्हणायचे, हम आपको नहीं छोडेंगे. ओ बापरे. मग ते एकदम जोरात किंचाळले आणि भेसूर आवाजात वेगळ्या भाषेत काहीतरी बोलू लागले आणि तिघंच्या तिघं आमच्या मागे सुटलेत. बस आम्ही चारही लोक, आम्ही चारही मुलंच होतो, तरुण मुलं असल्यामुळे आम्ही वेगाने पळालो. अरे पळा आता, घरीच पळा, आता काही इलाज नाही. दोघांनी एकमेकांचे हात घट्ट पकडले व धूम ठोकली. जीव घाबरला होता आम्हाला, हात का कुणास ठाऊक हत्तीचे बळ आले. अंधारातसुद्धा झाडी गारा जसं रस्ता सापडेल तसं पळत सुटलो ना आम्ही गाड रस्त्याला आलो. धूम पडता पडता बरं परत मध्ये थांबलो, बघितलं रस्त्यावरती पुन्हा ते तिघं आमच्या दिशेने येत होते. नशीब एवढं की त्यांना आमच्या इतकं जोरात पडता येत नव्हतं. का पडता येत नव्हतं काय माहीत, परंतु ते अशी पुढे पुढे येत होते. आम्ही थांबलो का मागे वळून बघायचे, अरे ते जवळ आलेत, पुन्हा पळायचे. आपण इतकं जोरात पडतोय तर ते येत आहे आणि ते वयस्कर म्हातारी माणसं ना असं कसं काय इतकं जोरात पडताय. नितीन म्हणा, अरे बाबा ते तुम्ही पाहिलं ना, ते माणसं नाही, अरे ते भूत आहेत भूत. उमेश म्हणाला, बरं की ते भूत हे आपल्याला एकदम पकडू बी शकतात, जोरात येऊ शकतात, त्यांच्या तर उलट त्यांच्या स्पीड तर आपल्यापेक्षा जास्त असतो ना, असं का होतं आहे? ते बघा आता हा विचार करण्याचा वेळ नाही, पळा तर आपण. मग आम्ही चारी पळतच सुटलो. घाबरत घाबरत कशी तरी घरी पोचलो. दैवबलोत्तर आम्ही वाचलो. गावाची वेशी येताबरोबर मात्र ते दिसेनासे झाले होते. आम्ही पुन्हा एकदा मागे वळून पाहिलं होतं, परंतु पुन्हा थांबायची हिंमत नव्हती. तसेच पळत पळालो, घरी आलो. आणि काय दुसऱ्या दिवशी नितीन व राहुल तर आजारीच पडले, एवढे घाबरले होते. उमेश म्हणाला, आजपर्यंत असा अनुभव आम्हाला कधीच आला नाही. आमचं शेत आहे, आम्ही रात्री बेरात्रीसुद्धा येतो, पण असं कसं झालं? नितीन म्हणाला, तरी मी सांगत होतो की बाजरीच्या भाकरी करा, तुम्ही तळण कशाला ठेवलं तिथं? घरचे लोक सर्व आम्हाला बोलले की बघा ही तुम्ही तरुण मुलांना अजिबात ऐकत नाही आणि असं काहीतरी संकटाला आमंत्रण देतात. मित्र, त्यानंतर आम्ही अशी हिंमतच केली नाही रात्रीच्या वेळेला. आम्ही बऱ्याचदा उमेशच्या शेतात पार्ट्या केल्या, परंतु दिवसाच. संध्याकाळ झाली का आता उमेशच्या शेतातही बाकीच्यांना जीव घाबरायला लागला, ते कोणीही रात्री तिथं थांबत नव्हते.
असे काय अनुभव येतात शेतामध्ये, केव्हा काय अनुभव येईल काहीच सांगता येत नाही. बरं तर मित्रांनो, आजपुरतं एवढंच. पुन्हा भेटूया लवकर, तोपर्यंत गुड बाय.